Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. अन्यथा मोकाट जनावरे नगर परिषदेमध्ये सोडणार, अतुल कांबळे व सुशील कांबळे यांचा इशारा. जत प्रतिनिधी. जत शहरात मोकाट जनावर व कुत्र्यांनी थैमान घातले असून यामुळे नागरिकांच्या जीवाला तसेच वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे. एवढी मोठी गंभीर परिस्थिती असताना सुद्धा नगर परिषद प्रशासन कोणतीही दखल घेत नसून मोकाट जनावर व कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास मोकाट जनावरे व कुत्रे नगर परिषदेमध्ये सोडण्याचा इशारा जतचे माजी सरपंच अतुल कांबळे व युवा नेते सुशील कांबळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या या निवेदनात म्हणाले आहेत की मोकाट जनावरांमुळे नागरिकांच्या जीवाला धोका होत असून जत शहरातील मुख्य रस्त्यावर सांगली ते विजापूर हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावर रोज शेकडो वाहने ये जा करतात. या रस्त्यावरच्या मध्यभागीच मोकाट जनावरे ठाण मांडून बसली असतात. त्यामुळे वाहनधारकासह नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर मोकाट कुत्र्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून कुत्र्यांनी आजपर्यंत अनेकांना चावा घेतला आहे. जत शहरातील मध्यभागी भाजी खरेदी करण्यासाठी महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात येतात. त्या ठिकाणी या मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः हौदस घातला आहे व नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. नगर परिषद प्रशासन गांधारीच्या भूमिकेत आहे. येत्या आठ दिवसाच्या आत याचा बंदोबस्त न केल्यास मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे नगर परिषदेमध्ये सोडण्याचा इशारा जतचे माजी सरपंच अतुल कांबळे व युवा नेते सुशील कांबळे यांनी दिला आहे.